गाडी पळाली. सवाई ग्रुप पुणेकरांचा पक्षा पळाला आणि त्यांच्यासोबत पवन पळाला. सुंदर गाडी पळवली. विनोद काका कळंबे यांचा पवन पळाला. सुंदर गाडी पळवली. अजय ड्रायव्हर कोंडवेकरांनी गाडी सेमीसाठी पात्र. सुटला या मैदानातील 25 सुटला. 25 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 5 गाड्या आणि 5 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतो या ठिकाणी 25 मध्ये सेमी साडी पात्र. अतिशय सुंदर. मागाशी 24 मध्ये सुंदर गाडी पळवली अजय ड्रायव्हर कोंडवेकरांनी. त्याबद्दल अजय ड्रायव्हरसाठी 200 रुपयाचं बक्षीस ऑनलाईन आहे आणि समालोचनकर्त्यांसाठी अवधूत सेठ मानकर यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस ऑनलाईन आहे. गाडी क्रमांक 25 चा निकाल तास क्रमांक 4 वरती धावली गाडी जय तुळजाभवानी प्रसन्न चिंचपाडा पनवेल दादा ड्रायव्हर ढवळ या गाडीचा 1 नंबर.